अनेक न लगे माईक पदार्थ. आता माईक पदार्थ म्हणजे खोट्या वस्तू. आता खोट्या वस्तू कोणत्या आहेत तर ह्या ह्या व्यवहारातल्या सर्वच वस्तू खोट्या आहेत. जे जे दिसे ते ते नाशिवंत, माझे मनावया मी कोण येथ, अविनाश एक भगवंत, अज अजय अव्यय जो. ह्या दृष्टीला दिसणारे जे जे दिसते ते ते सर्व नाशवंत आहे म्हणतात. मग आपण दिसलेले मागतोय. लहान लेकरू सुद्धा मागते ना आपल्याला, दिसलं की वस्तू ते घ्यायलाच लावते आपल्याला. तसं आपली बी स्थिती तेच आहे. तिच्या इथं आपल्याला वस्तू मिळाली ते आपल्या इथं राहावंच वाटतंय, आपली इच्छा होते तसं. अनिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नखो देवा. तुकोबाराय सांगताय तिथं माझी इच्छा होऊ नको म्हणतात. कारण का, एकदा जर त्याची इच्छा निर्माण झाली ह्याची इच्छा तुटली, म्हणून तिथं इच्छाच होऊ द्यायचं नाही म्हणतात. कारण लटका आहे. आपण काय मागतोय म्हणून वाढावे संतान ग्रहे व्हावे धनधान्य, ल्यावे खावे बरे असावे सदैव हेची करी हाव संसारी. संसारामध्ये हेच लागते, दुसरं काय लागते? हे माईक पदार्थ आहे. धनधारा पुत्रजन बंधू सोयरे पिशुन, सर्व मिथ्या आहे जाणून, शरण रे गारे देवासी. हे सर्व खोटं आहे. हे ह्याचा त्याग करून आपण देवाला शरण जायचं आहे, लक्षात घ्या. जोपर्यंत जात नाही. आता हे स्वप्नात त्या दृश्यासारखं आहे. काय की स्वप्न का पडते माणसाला, ज्ञानेश्वर माऊली सांगते, आणि जागता जव आसी जे, जेने ध्याने भावना भाविजे, डोळा लागत खेवो देखीजे तेची स्वप्नी. डोळा लागल्याबरोबर तेच दिसते. जागतेपणी ज्याचं चिंतन करतोय ते आपल्या स्वप्नात येते म्हणतात, ज्ञानेश्वर माऊली सांगतात. पण असंच एका जनक राजाला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये राजा असो सुद्धा त्यानं प्रत्येकाच्या घरी भीक मागत होता, भीक मागत होता, भीक. आणि जाग झाला. जाग झाल्यावर तर पाहतोय तर हे स्वप्न खोटं आहे, खरं नाही. मग सकाळी सभा भरवली आणि राजगादीवर बसले आणि सर्वांना विचारले. त्यांच्या सभेमध्ये ज्ञानी मुनी संत, म्हणजे मोठी सभा होती, ज्ञानी मुनी महात्म्याची सभा होती ती. सर्वांना बोलावलं, सांगा म्हणले, रात्री मला स्वप्न पडलंय, त्या स्वप्नामध्ये मी भिकारी झालो, ते खरं काय आता हे खरं, मी राजगादीवर बसलेले.
कोणालाच उत्तर आलं नाही. त्याच्यामध्ये कहोड नावाचे ब्राह्मण होते, कहोड ब्राह्मण. त्या ब्राह्मणाला सुद्धा राजाचं उत्तर देता आलं नाही. आणि तेव्हा राजाचं उत्तर जर देण्या गेलं तर त्याला बंदिस्त करून ठेवायचे बंदीखान्यामध्ये. मग सर्वांना बंदिस्त करून ठेवले. मग बंदिस्त करून ठेवल्याच्या नंतर कहोड ब्राह्मणानं, कहोड ब्राह्मणाचा मुलगा अष्टावक्र म्हणून होता. तर अष्टावक्र जन्मण्याच्या अगोदरच गर्भात असताना कहोड ह्या ब्राह्मणाची चूक काढली होती. म्हणजे किती हुशार असावं अष्टावक्र मुनी, किती हुशार असावं. मग ते अष्टावक्र मुनी सज निघाले आणि आमचे वडील का आले नाहीत म्हणून जनक राजाच्या सभेकडे निघाले. आणि सभेमध्ये आल्याच्या नंतर सर्व लोक हसायला लागले, कारण की आठ ठिकाणी वाकडं होतं, असं ते वाकडं वाकडं चलत होतं. त्या वाकडेपणाला बघून सर्व सभा हसायला लागली. आणि ह्या अष्टावक्र मुनीला वाटायला लागलं, मला वाटलं होतं जनक राजाची सभा विद्वानांची असेल, काही खरं नाही म्हणलं. राजाकडं बघितलं तर राजाही हसतोय आणि ह्याला वाटलं आता आपणही हसावं म्हणलं. ह्या अष्टावक्र म्हणणं आपणही हसायला लागलं राजाबरोबर <laughs> म्हणलं. मग जनक राजाला प्रश्न पडलं, हा सुद्धा हसतोय, ह्याचं कारण काय? मग जनकानं प्रश्न केला त्या अष्टावक्र मुनीला, तुम्ही का हसता? मग अष्टावक्र मुनी म्हणाले, मी ह्याच्यासाठी हसतोय, हे सभा मला चांबारांची दिसायला लागली, सगळं चांबारांची म्हणलं. मग त्या जनक राजाला क्रोध वाटलो, चांबारांची सभा कसं काय म्हणताय तुम्ही म्हणल्याच्या नंतर तो म्हणतोय, तुम्ही कशाची परीक्षा करताय आज? फक्त चामड्याची आणि हाडाचीच परीक्षा करताय ना माझी, पण तो आतलं ज्ञानाची परीक्षा केलं नाहीत ना तुम्ही. कबीरदास महाराज काय म्हणतात, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पड़ी रहने दो म्यान, पड़ी रहने दो म्यान. अरे ह्या म्यानला काय करता, हे म्यान होय, हे पडून जाणार आहे. ऐक मानवा सत्य सांगतो, नासून जाईल तनू, अरे नको रे बाबा माझं माझं मनू, अरे नको रे बाबा माझं माझं मनू. कारण देह हे काळाचे, धन कुबेराचे, इथे मनुष्याचे काय आहे. अष्टावक्र मुनी सांगतोय जनक राजाला, तुम्ही हसताय ना, ही चांबाराची सभा वाटली मला. कशाहून म्हणताय तुम्ही चांबाराची सभा? कारण तुम्ही हाडाची परीक्षा केली असते, चामड्याची परीक्षा केली, ह्याच्यात काय तुम्ही ज्ञान बघितलंच नाही. मग कोणतं ज्ञान आहे? तू इथं कशा करता आलेले आहेस? मी माझ्या वडिलांना सोडवण्याकरता आलो. कोण वडील? माझे कहोड नावाचे ब्राह्मण आहेत, ते माझे वडील आहेत.
मग त्यांना सोडायचं आहे का तुला? हो. मग काय काय करावं लागलं माहीत आहे तुला? माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यावं लागलं मी जनक राजा. मग सांगा तुमचे प्रश्न काय आहे? काय नाही, रात्री मला स्वप्न पडलं होतं, स्वप्नामध्ये मी भिकारी झाले आहे, आता मी राजगादीवर आहे, सांगा कोणतं खरं, ते खरं का हे खरं? अष्टावक्र मुनी ताबडतोब उत्तर दिले, तेही खोटं आणि हेही खोटं. मग जनक राजानं म्हणले हे बरोबर आहे म्हणले. आणि सभेमध्ये लोक परेशान झाले, आम्हाला काही कळालं नाही कसं खोटं म्हणताय, कारण की स्वप्नामधलं हे स्वप्न खरं नाही, की हेच खरं नाही तर स्वप्नातलं कुठं खरं आहे? आपलंच हे खरं नाही ना, देहच खरं नाही, जागृतीमधलंच खरं नाही हे की राजाचं राजपण किती दिवस राहील, हेच खरं नाही ते कोणतं खरं खरं म्हणला. मग त्यानं अष्टावक्र मुनीला शरण गेला. कोण? जनक राजानं. तद विद्विधि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानिनी सतत्वदर्शिना. म्हणजे सद्गुरूशी शरण निघाला. सद्गुरूला म्हणजे त्या अष्टावक्र मुनीला त्यांनी गुरु केलं आणि त्यांच्याकडून उद्धार करून घेतलं. मी का सांगतो म्हणलं का, हे लटक्यामधलं लटकं आहे, खोट्यातलं खोटं आहे, असा हा संसार आहे. सर्व संतांनी सांगितलेलं आहे, संसार दुःख मूळ चौहीकडे इंग विश्रांती नाही खोटे, रात्रंदिवस तळमळ, हे सगळं खोटं आहे. जनतव देखे गुंतले प्रपंची, स्मरण तो त्यांचे त्यांशी नाही. हे सगळं जन लोक कुठं गुंतले? ह्या प्रपंचामध्ये गुंतलेले आहेत आणि त्यांचं त्यांनाच स्मरण नाही. आणि संत सांगतात, पहिले दर्शन नंतर फिरती, त्याच्या नंतर स्मरण करी, मने अवतार हरी दर्शना विना स्मरण नसून विलाप करी. हरदेवानी अवतारवाणी अशी काही आहेत निरंकार मंडळमध्ये, त्याच्यामधलं हे ओवी सांगतोय तुम्हाला की पहिलं दर्शन करा म्हणतात आणि नंतर प्रीती आणि त्याच्यानंतर तुम्ही स्मरण करा म्हणतात. आणि जर तुम्हाला दर्शन झालं नसलं तर प्रीती बी राहणार नाही आणि त्याचं स्मरण होत नाही. जर तुम्ही म्हणत असाल आम्ही बी नामस्मरण करता म्हणून, ते स्मरण नसून विलाप. विलाप म्हणजे काय? रडणे. बाया रडतात ना, काहीतरी असं होतं माय, तसं होतं माय, काहीतरी ते बरंच रडतात. मग तशा पद्धती विलाप करणं आहे, हे स्मरण नाही असं सांगतात. म्हणून ह्या लटक्यामध्ये कशाला पडायचं? या देहरूपी गाडीला काय आहे? हे देहरूपी गाडी कशावर चालते? ह्याच्यामध्ये इंधन कोण भरतंय? गाडी कशामुळे चालतंय? हे कोण शरीर चालतंय? हे ज्ञान सोडून देऊन तुम्ही ह्या हाडामासाच्या शरीरावर बघत आहेत का? हे लटका आहे हे सगळं. आणि ह्याच्याबद्दल नेटकं जाणून घ्या तुम्ही काय आहे ते. प्रेम नम्रता आणि भक्ती श्रद्धा ज्याची खरी, दिसे हा देवतया अंतरी, दिसे हा देवतया अंतरी. असेल इच्छा जर तरण्याची, चढ मग पायरी तो ध्यानाची. प्रेम नम्रता आणि अभक्ती, श्रद्धा ज्याची खरी, दिसे हा देवतया अंतरी, हो दिसे हा देवतया अंतरी. प्रेम, नम्रता, सहनशीलता ह्या काही गोष्टी जर असल्यात आपल्याकडं तर मग माणसातलं जे हे दुर्बुद्धी आहे ते दिसत नाही. म्हणून हे माईक आपल्याला सोडावं लागतंय, शाश्वत आपल्याला घ्यायचं आहे. ते शाश्वत घेतल्यानंतर हे लटिक आपोआप तुटल्या जात आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, अनेक न लगे माईक पदार्थ तेथे तेथे माझ्या अर्थ नको देवा, इच्छा माझे होऊ देऊ नकोस म्हणतात. मग असं म्हटल्याच्या नंतर तुकोबारायांना अहो हे जाऊ दे, ह्या लोकांमधलं आहे, हे तर माईक आहे. असं जे माईक म्हणताना खोट आहे ना म्हणता, मग तुम्हाला हे इह लोकातलं सुख नको तर तुम्हाला वरचं परलोकातलं ब्रह्मपद वगैरे देऊ का जर असं विचारले असता तुकोबाराय तिसऱ्या चरणामधून म्हणतात,
ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराली, ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराली,
हो ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराले, ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराले,
ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराली, ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराली,
हो ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराले, ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराले,
तेथे तुझी चाली जडोदेची, तेथे तुझी चाली जडोदेची, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ.
वाटतंय माणसाला कोणतं तरी पद असलं तर सुखी राहील म्हणून, कोण कोणत्या पदामध्ये बी सुख नाही. आणि आज माणूस पदालाच मरतोय आपण. कोणतं तरी ग्रामपंचायत मेंबर तरी राहावं, कोणता सदस्य राहावं, कोणतं सरपंच तरी राहावं, तंटामुक्ती अध्यक्ष तरी राहावं, आमदार राहावं, खासदार राहावं असं वाटतंय. पण तू ह्या पदाला, ब्रह्मादिक पदाला सुद्धा तुकोबाराने तुच्छ मांडलेलं आहे, लक्षात घ्या. तर आपण हे साधारण नाशवंत पदार्थाच्या मागे कशाला लागत? ते पारलौकिक मधलं सुख आहे. कारण कबीरदास महाराज सांगतात, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे. राजा जोगी दुखिया जंगम दुखिया दुखिया घर बैरागी. साच कहे तो सब जग दुखिया झूठा कहे न जाए. ब्रह्मा विष्णु शंकर दुखिया जिन्होंने सृष्टि कमाई. धूत दुखिया अवधूत दुखिया दुखिया धन रंकारे. शुकदेव ने दुख के कारण उधरी माया त्यागी. कहत कबीरा वो नहीं दुखिया जिसने मन को जीता. जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे. निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे राजा हमारा, राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे इंद्र हमारा, इंद्र कहे ब्रह्मा, ब्रह्मा कहे शंकर प्यारा, शंकर कहे विष्णु सुखी, विष्णु कहे भक्त हमारा. भक्त सुखी जो नाम जपे आणि बाकी दुखिया सब संसारा. सगळ्या संसारामध्ये सगळे दुखी म्हणून सांगायले, सुख कुठेही नाही. तर आपण सुख आहे म्हणून आपण जगतो. हुंट काय करते, ते काटीर झोडूप खाते, काट्याचं झुडूप खाते हुंट, आणि त्याच्या तोंडामधून रक्त निघते खात असते वेळेस, तरी ते झुडूप खायचं सोडत ना, अजून खाते तसंच.
तसं म्हणजे एवढं हाल अपेष्टा सहन करून बी या संसारामध्ये आपण किती जरी त्रिविध ताप आले काय, शोक निर्माण झालं काय, दुःख निर्माण झालं काय, अजून आपण तसंच उद्या अजून त्याच संसारामध्ये रममाण होतोय. होतो का नाही? उंटासारखीच कथा आहे ना आपली. किती बी झालं तरी रक्त निघालं तरी सोडत नाही, म्हणजे आपल्याला दुःख झालं तरी आपण अजिबात सोडत नाही संसार. या संसारामध्येच गुंतून आहोत आपण. हे सगळं दुःखमय आहे, हे दुःखाला कारणीभूत आहे. आणि आता ह्याच्याविषयी दृष्टांत सांगलं तर लांब ते एक दृष्टांत होता, सांगत नाही आता, लक्षात घ्या. काही kirtan वेळेअभावी आपल्याला काही कम करावं लागतंय. मग हे ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराने ते ते दुच्छित झनी जडो देशी, त्या ठिकाणी चित्ताला झडू देऊ नको. कारण की प्रपंचामध्ये असणारं वित्त पाहिजे पण परमार्थामध्ये चित्त पाहिजे. आणि हे जर चित्त जर एकदा तिकडे गेलं तर चित्तानं चिंतन होऊ शकत नाही. चिंतन करणं ही देवाची खरी सेवा आहे. कारण का चिंतने चिंतने तदरूपता, तुका म्हणे सुख देह निरसने, चिंतने चिंतने तदरूपता. देहाचं निरसन झाल्याच्या नंतर तदरूप म्हणजे कोणाचं रूप आहे तर देवाचं रूप आहे. देवाचं रूप आपल्याला प्राप्त होते आणि ते सद्गुरूकडून आपल्याला पाहून घ्यावं लागते, आपल्याला दिसत नाही. बघा, केवळ वाचन कामी न येई, धर्मग्रंथ ऐसे वदती, सद्गुरु विन ज्ञान न उपजे, जाईल जन्म अधोगती. सद्गुरूशिवाय आपलं हे जन्म आहे ना अधोगतीला जाणार आहे, केवळ वाचन कामी येणार नाही. म्हणून सद्गुरू या जीवनामध्ये करावं लागतंय. म्हणून संतवी सांगितले, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधे आधे. सद्गुरू या जीवनामध्ये कोणी केलं नसतं तर सद्गुरू करून घ्या. आणि आम्ही पुण्याला राहत असल्यामुळे निरंकारी मंडळाचा सत्संग आम्हाला लाभलेला आहे. कोणी कोणता सत्संग कोणी कोणता सत्संग करतात, पण हे नामदेव महाराजांचंच ज्ञान आहे. पंजाबला जाऊन पंजाबमधून आपल्याकडं आलेले आहे आणि त्याचे आद्यमान असणारे सद्गुरू असणारे आमचे सुदीक्षाजी सद्गुरू माता आहेत. आणि शिरीषजी डोंगरे महाराज हरिभक्त परायण यांच्याकडून दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दासला आळंदी देहू आळंदी येथील खेळगाव या ठिकाणी दासला सद्गुरूकडून म्हणलं ह्या विश्वव्यापक अशा परमात्म्याची प्राप्ती झालेली आहे. या नारदाच्या गादीवर उभे टाकून सांगतो, हे खोटं बोलते की काय की विश्वव्यापक परमात्म्याची प्राप्ती होईल का? तर होणारच आहे. तुम्हाला प्रचिती बघायचं असलं तर इथं एक सत्संग ठेवा आणि ज्याला कोणाला परमपिता परमात्म्याचं दर्शन करून घ्यायचं विश्वामध्ये अखिल विश्व चालवणारा असा परमात्मा कोण आहे तर तो आज माझी विद्यमान सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज आज तुम्हाला त्या परमपिता परमात्म्याची ओळख करून देतात. राम नाम जप करीत होतो, राम दाविला सद्गुरूने, जगती जीवन कसे जगावे आणि हे शिकविले सद्गुरूने. कारण सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविते. काय सद्गुरूची महिमा आहे. सद्गुरू आपल्याला सहज बोलणे. देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. हा सद्गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. खरी प्रचिती आपल्याला सद्गुरूच्या ज्ञानाकडून येत आहे. तोपर्यंत प्रचिती येत नाही. शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती, आत्मप्रचिती झाल्याशिवाय ह्या जीवनाचा उद्धार नाही. म्हणून ह्या चित्ताला आपल्या राखून ठेवण्याचं काम करा असं या ठिकाणी सांगतात. मग चित्त आपल्याला चिंतन करायचं आहे. कशाचं चिंतन करायचं आहे? तर एका देवाचं आपल्याला चिंतन करायचं आहे. मग सर्वजण टाळ्या वाजून चिंतन करा. विठोबा रखुमाई.